हॅलो, नमस्कार. Priyanka's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिला श्रावण सोमवार. तुम्हाला श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. तर आता मला पूजा करायला जायचं आहे श्रावण सोमवारची. मंदिरात जाणार आहे मी, घरी नाही करणार, कारण माझ्याकडे ती पिंड नाही आहे, त्यामुळे मी आता मंदिरातच करणार आहे. आणि तसंही माझं संकल्पाचा पण सोमवार आहेच आहे, तर ते पण मंदिरात होऊन जाईल, दोन्ही पण पूजा होऊन जातील. चला तर आता मी मंदिरात जाते. आणि हो, आमच्या गावच्या नदीला पूर आलेला आहे. मी त्याच्या क्लिप तुम्हाला पुढे अटॅच करेलच. ओके.
मंदिरात गेली आणि ना खूप गर्दी होती, त्यामुळे थोडंसंच शूट केलं मी. इथे बघा, आता आमची अशी पूजा चालली होती. आधी शिवलिंगाला हे केलं, पाणी आणि दुधाने धुवून घेतलं. त्यानंतर सगळ्यांनी त्या बायकांनी बेलपत्र वगैरे, बेलपान वगैरे वाहून त्यांची अशी पूजा केली. छोटासा व्हिडिओ काढला मी इथे आणि ना मग घरी आली.
मंदिरातून जाऊन आली मी आणि पूजा करून घेतली मी मस्त मंदिरामध्ये. व्हिडिओ काय जास्त मी बनवला नाही, थोडंसं शूट केलं आहे, कारण बाकी बायकांना पण पूजा करायची होती, त्यामुळे ना म्हटलं आता व्हिडिओ काढायचा तर वेळ जाईल, त्यामुळे मग मी व्हिडिओ नाही काढला, थोडंसं क्लिप घेतली आहे फक्त. चला आता आत्ताच आली आहे, मला दम लागला आहे खरंच. आता वाजले तर 12:10, आता 12:30ला उर्वीला आणायला जायला लागेल. आता मी खिचडी बनवून घेते आणि बनवून ठेवते आणि तिला घेऊन येते. ती आल्यानंतर मी, सॉरी दम लागला आहे मला, ती आल्यानंतर आम्ही दोघी खाऊ. चला तर आता मी खिचडी गरम करून घेते.
तर ही आहे आमची गावची गोदावरी नदी आणि तुम्ही बघू शकता किती नदीला पूर आलेला आहे. पाणी खूप असं पुलावरती पण आलेलं आहे. इकडे पुढे गाव आहे आणि हा रस्ता आहे हा तो नाशिकला जाण्याचा रस्ता आहे, म्हणजे इथून असा. तर ही दोन्ही बाजूनी मध्ये पूल आहे आणि दोन्ही बाजूनी नदीचं का हे आहे, इकडनं पण आहे आणि राईट साईडनी पण आहे, लेफ्ट साईडनी पण आहे. तर असं जर पाणीची पातळी जर वाढली ना तिकडे गोदावरीला, तर इकडे पण पाणी सोडलं जातं आणि भरपूर प्रमाणात पाणी येतं इकडे. तर हे बघा, भरपूर लोक पाणी बघायला पण आलेले होते. असा पूल आहे, हा पूल आहे म्हणजेच रस्ता हा. आणि इकडे खूप भरलेली होती पाणी, 2 दिवस पाणी पण नव्हतं आलेलं, कारण नदीची पातळी वाढली होती म्हणून.
Good evening. आता मी संध्याकाळीच सुरुवात केली लॉगला आणि आता मी स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली आहे. उपवास सोडायचा आहे तर बऱ्यापैकी माझी तयारी झालेली आहे स्वयंपाकाची. तर मी थोडा लेट लॉग शूट करायला घेतला, म्हटले पूर्ण तयारी करून घेऊया स्वयंपाकाची, मग म्हणजे टाईम जाणार नाही त्यामध्ये व्हिडिओ काढण्यामध्ये आणि स्वयंपाक उशीर झाला असता. चला आता काय काय तयारी झाली मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, भाजी बनवली मी ते फ्लावरची आणि आता इथं कणिक मळून घेतलंय मी आणि इकडे डाळीचा कुकर पण झालाय माझा. आणि इथं मी कोथिंबीर वगैरे कट करून घेतलेलं आहे डाळीसाठी. आणि आता मी पोळ्या बनवून घेते. फ्लावरची सुकी भाजी तर बनवून झाली आहे माझी, आता पोळ्या बनवून घेते त्यानंतर मग.
तर आजचा माझा दिवस आहे ना खूप सुंदर गेला. श्रावण सोमवार होता आणि खूप छान वाटलं उपवास असल्यावर असं, आणि मंदिरात वगैरे पूजा करायला जाणं फ्रेश वाटतं, असं जायला पाहिजे आठवड्यातून एकदा तरी. दिवस माझा आजचा खूप छान गेला आणि प्रसन्न वाटतं असं काहीतरी आपण जर देवाचं वगैरे काही करत असलं तर आपल्या मनाला, नाहीतर मग रोजचंच आपलं रुटीन म्हटलं की त्यात थोडासा बदल असलाच पाहिजे. इथं मी बनवून घेत होते पोळ्या. पोळ्या काही जास्त मला बनवायच्या नव्हत्या आणि जास्त पोळ्या नसतातच. मग इकडे चॉपरवरती मी ना डाळीची वगैरे पण तयारी करून ठेवली होती, लसूण वगैरे सोलून ठेवला होता सगळं, आणि डाळीचा कुकर लावलेला होता. डाळ शिजून झाली होती माझी आणि मला फोडणी द्यायची होती. तिकडे गॅसवरती दिसत असेल तुम्हाला कढईमध्ये ना फ्लावरची भाजी <clears throat> बनवत होते. आणि इथे मी कॅमेऱ्याकडे बघत होते कारण मी ना कन्फर्म करत होते कॅमेरा म्हणजे व्यवस्थित दिसतंय की नाही, की खूप हाईट कमी जास्त वगैरे असं. तर अशा पद्धतीने ना मी पोळ्या करून घेतल्या सगळ्या आणि त्यानंतर ना मला डाळीला वगैरे फोडणी द्यायची होती, मग मी ते पण करून घेतलं. सोमवार म्हटलं की वरण भात भाजी चपाती हा माझा ठरलेला मेनूच असतो संध्याकाळचा. तर म्हटले आज उपवास आहेच तर चला आपल्या ठरलेल्या मेनूप्रमाणे आपण स्वयंपाक बनवूया आणि त्यात थोडी अजून भर टाकूया. तर पोळ्या झाल्या. इथं मी लगेच डाळीला फोडणी द्यायला घेतली. डाळीमध्ये जिरे मोहरी वगैरे टाकून सगळं छान व्यवस्थित अशी फोडणी देऊन घेतली आणि त्यानंतर मला खीर बनवायची होती. तर म्हटले आता आपण सगळं हळूहळू आपण आहे ना सगळं करून घेऊया. लवकर स्वयंपाकाला लागलं की वेळ पण प्रत्येक आयटमला देता येतो, घाई होत नाही, उशीर होत नाही. आणि आपण घाईमध्ये करायला गेलो की मग मला तरी असं वाटतं की बिघाड होतो. त्यामुळे ना हा लवकर सुरुवात केली ना म्हणजे आपल्या वेळेत स्वयंपाक होऊन जातो आणि आपली पुढचे कामं करायला आपणही मोकळे असतो. डाळीला अशा पद्धतीने मी फोडणी देऊन घेतली. त्यानंतर आहे ना इथे मला खीर बनवायची होती, शेवयांची खीर बनवायची होती मला. तर मी तूप टाकलं पातेल्यामध्ये. आता इथं पुढे काय झालं, मला वाटलं व्हिडिओ चालू आहे, मी 2 मिनटासाठी पॉज केला होता आणि माझ्याकडून तो नंतर पॉज राहिला. पुढे दूध वगैरे टाकल्यावर, साखर टाकल्यावर माझा तो व्हिडिओ माझा म्हणजे यात आला नाही, पॉज झाला. त्यामुळे मला असं वाटलं की व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू झाला आहे, मी लक्षच दिलं नाही, पॉज होता त्याच्याकडे. असं माझ्या बरोबर होतं कधी कधी, तुमच्याबरोबरही होतं का मला नक्की सांगा. मग दूध टाकलं, साखर टाकली, छान अशी खीर पण बनवून घेतली.
तर मी उपवास सोडायला बनवलेली आहे पंचपक्वानाची थाळी. तर हे बघा, पोळी आहे, इथे फ्लावरची भाजी, इकडे खीर आणि इथे डाळ भात. असं मी उपवास सोडायला बनवलेलं आहे. तुम्ही काय बनवलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सगळा स्वयंपाक बनवून घेतला आणि माझी सवय असते, मला जेव्हा कधी उपवास असतो ना, श्रावणाचाच नाही तर कुठला म्हणजे संकष्टी जर असली ना तर मी असंच करते. संकष्टी सोडताना ना पहिले देवाला नैवेद्य दाखवते आणि नंतर मग मी जेवण करते नैवेद्याचं. मग ते ताट असतं ते मी घेते खाण्यासाठी. इथे तुम्हाला उलट्या हाताने दिसत असेल पण मी उजव्या हातानेच करत होते. कॅमेरा तुम्हाला डाव्या बाजूने दिसत असेल, उजव्या हाताने करत होती मी. असं देवाला नैवेद्य दाखवलं मी आणि मी नेहमी असं करत असते. तसं तर उपवास मला संकष्टी असतो जास्त करून आणि आता श्रावणाचे सुरू झाले. तर याआधी असे मध्ये आधी कुठलेही उपवास असले असे मोठे एकादशी वगैरे, म्हणजे एकादशी नाही पकडत मी, पण असे आषाढी वगैरे, तेव्हा पण मी असंच स्वयंपाक वगैरे बनवून झाला उपवास सोडायला तर मग असं देवाला मी नैवेद्य दाखवत असते. आणि ही माझी पहिल्यापासून आमची सवय आहे तिकडे माझ्या माहेरी, तर रोज नैवेद्य दाखवला जातो देवाला, म्हणजे देवाऱ्यापुढे देवांना, आणि त्यानंतर जेवण केलं जातं. पण इथे मी असं ज्याच्या त्याच्या घरची पद्धत अशी आहे असते. इकडे आल्यापासून मी तरी उपवास सोडायला तरी मी करतेच असं नैवेद्य दाखवतेच रोज रोज, सॉरी उपवास सोडताना सोडायच्या वेळी दाखवते. आणि स्वयंपाक वगैरे सगळं बनवून झालं आणि स्वयंपाकाची भांडी मी घासत होती. तुम्हाला तिकडे कपडे वगैरे दिसत असेल, कारण ते कपडे तर सध्या पाऊस तर खूप चालू होता आमच्याकडे, 2-3 दिवस उघडलाच नाही, पाऊस खूपच चालू होता कंटिन्यू. माझेच कपडे घरामध्ये सुकत टाकावे लागायचे.
म्हणजे ज्या दिवशी मी एडिटिंग करते आहे ना त्या दिवशी पाऊस उघडला फायनली आणि खूप बरं वाटलं पाऊस उघडला, नाही तर खूप चिडचिड होत होती. तर अशा पद्धतीने माझं श्रावण सोमवार, पहिल्या श्रावण सोमवारचं रुटीन आणि पहिल्या श्रावण सोमवार असा गेला माझा. तुमचाही कसा गेला पहिला श्रावण सोमवार मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझे व्लॉग बघत राहा रोज. आणि काही चुकत असेल तर मला नक्की सांगा, मी त्या सुधारण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग आता व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. खात राहा, हसत राहा, आनंदी राहा, टेन्शन फ्री राहा.